अमरावती जिल्ह्याला गारपिटीचा तडाखा बसलाय. चांदूरबाजार तालुक्यातील थुगाव आणि पिपरी गावात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. या गारपिटीमुळे गहू, संत्रा, कांदा, भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. गव्हाच्या शेतात पाणी साचलेले आहे. आता निवडणुकीच्या रणधुमाळीत सरकारी अधिकारी पंचनाम्यासाठी शेतकऱ्याच्या बांधावर येणार का, असा प्रश्न बळीराजा विचारतोय.
राज्यात पुढचे 4 ते 5 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि यासोबतच बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये IMD कडून पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.